विद्या हेच धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, तिचा साठा जयापाशी ज्ञानी तो मानती जन. विद्या हे धनापेक्षा श्रेष्ठ आहे याचे महत्त्व आपल्या कृतीतून सिद्ध करून स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे त्यांचा जन्म झाला. तत्कालीन रूढी परंपरांप्रमाणे वयाच्या 9व्या वर्षी लग्नबंधनात अडकलेल्या सावित्रीबाईंनी आपले पती ज्योतिबा फुले यांच्याकडून शिक्षण घेतले आणि भारतीय स्त्री शिक्षणात मोठी क्रांती घडवून आणली. त्यांनी ज्योतिबा फुले यांच्या समवेत पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू करून त्या शाळेत भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून अध्यापनाचे कार्य केले. थोडक्यात महिलांच्या शिक्षण व सक्षमीकरणात सावित्रीबाईंनी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली. यासोबतच विधवांचे पुनर्वसन, बालविवाह, केशवपन, सामाजिक व धार्मिक गुलामगिरी यांसारख्या तत्कालीन प्रश्नांवर देखील त्यांनी आवाज उठवला. आपल्या सुधारणावादी विचारांचा प्रसार करण्यासाठी, त्यातून समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी सावित्रीबाईंनी काव्य फुले व बावनकशी सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह लिहिले. आज त्यांचा हा संपूर्ण जीवन प्रवास आपल्या नारी शक्तीच्या अदम्य साहसाची ओळख करून देतो. अशा या भारतात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंतीदिनी कोटी कोटी नमन.